अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की।
नमस्कार मंडळी, मी Akshay Charde म्हणजेच तुमचा लाडका वऱ्हाडी भाऊ. तर एक नवीन उपक्रम, एक नवीन संधी माझ्याकडे चालून आली. म्हणजे एकदा मी शेगावला गेलेलो होतो आताच 26 जानेवारीला वगैरे. तर तेव्हापासून ही आयडिया, ही संकल्पना, ही जी कल्पना आहे माझ्या मनात फिरत होती की कुठेतरी गजानन महाराजांचं अस्तित्व दाखवणारा गजानन विजय ग्रंथ तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी अशा असतात ज्या अजूनपर्यंत लोकांना माहिती नाही आहेत आणि त्या माहिती करून द्यायला म्हणून मी हा पोडकास्ट, ज्याचं नाव आहे योगायोग कर्मयोगाने घडलेल्या श्रींच्या लीला, हा पोडकास्ट सुरू करतोय. यात हा पहिला एपिसोड असणार आहे. आता यात नक्की काय असणार आहे तर जे गजानन महाराजांचे जे काही चमत्कार आहेत, ज्या काही लीला आहेत, ज्या लोकांसोबत घडल्या किंवा आताही घडत आहेत. एक जसं आतापर्यंत आपल्याला एवढं माहिती आहे की गजानन विजय ग्रंथ आहे, 21 अध्याय आहे, 21 अध्यायात मिळून 35 स्टोरीज असतील. तर त्याच्या व्यतिरिक्त आजही महाराज म्हणजे त्यांनी समाधी घेताना बोलले होते की शेगावात कुठेही काही कमी होणार नाही आणि बरकत राहील आणि मी राहील एंडपर्यंत. बरोबर मॅडम?
बरोबर.
तर शेवटपर्यंत महाराज राहतील हे त्यांचं शब्द होता आणि तसा अनुभव मला सुद्धा आला, माझ्या वडिलांना सुद्धा आला होता. माझ्यासोबत जो मित्र होता 26 जानेवारीला या वर्षी 2024ला आमच्यासोबत आमच्या दोघांनाही तो अनुभव आला. तो पहिल्यांदा शेगावला आला होता. त्याचा आणि माझा एपिसोड पण येईल नेक्स्ट. पण सुरुवात आपण आज मॅडमपासून करूया. तर मॅडम, आपलं नाव?
ईश्वरी निलेश मांडवेकर.
तर आज आपण ईश्वरी मॅमकडे आलेलो आहोत या योगायोग पॉडकास्टसाठी. तर जसं की मी सांगितलं तुम्हाला की एक गजानन महाराज म्हणजे लोकांच्या मनात आजही ज्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल नाही, पण ज्यांना टोटल माहीत नाही की शेगावला फक्त कोणी पर्यटन स्थळ म्हणून जात आहे किंवा भारतातली सर्वात एक जबरदस्त व्यवस्था जिथे आहे असं म्हणून पाहायला जातात, पण हे नाही माहिती आहे की आजही महाराजांचं अस्तित्व तिथे आहे. तर ते कसं आहे आज मॅडमचा अनुभव आपण ऐकून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर मॅडम, गजानन महाराज, पहिला प्रश्न तर हा राहील माझा की गजानन महाराज जसं आपण बोललो तर महाराजांबद्दल अशी कोणती गोष्ट आहे, म्हणजे कधीपासून तुम्ही त्यांच्या भक्तीमध्ये समरस झाले आहात?
मी 2010 पासून, तशी तर मी आधी पण शेगावला जायची, पण 2010 पासून मला शेगावला मी कंटिन्यू जात आहे. तर 2013मध्ये मी 2-3 वर्ष गेल्यानंतर मला असं वाटलं की अरे काय आहे शेगावमध्ये, दरवर्षी आपण शेगावलाच जातो. तर 2013मध्ये हा प्रश्न मी माझ्या हसबंडला पण केला की काय नेहमी नेहमी तुम्ही शेगावला आणता. 2012मध्ये. तर 2013मध्ये मला असं झालं की मी शेगावला गेली असताना मला प्रेग्नेन्सी होती, म्हणजे जास्त नव्हती, एक महिन्यावरती 10च दिवस झालेले होते. तर मला असं वाटलं मी शेगाववरून परत येते आणि नंतर डॉक्टरकडे जाईल. तर मी काही डॉक्टरकडे गेली नव्हती, फक्त घरी कन्फर्म झालं होतं की प्रेग्नेन्सी आहे म्हणून.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फक्त एक न्यूज आली होती की आपलं आता कन्फर्म आहे, पण त्याच्यावरचं काही अजून मोठं कन्फर्मेशन नव्हतं, म्हणजे रिपोर्ट वगैरे काही नव्हता.
न्यूज आली आहे, कन्फर्म काहीच नव्हता. तर मी शेगावला गेली, शेगावला गेलो आम्ही, तिथे भक्त निवास आनंद विहारमध्ये थांबलो. तिथे आम्हाला थर्ड फ्लोअरला रूम मिळालेली. तर थर्ड फ्लोअरला ते माहीत नाही पायऱ्या चढण्यात आल्या, उतरण्यात आल्या, त्याच्याने काय झालं की मला अतिशय दुसऱ्या दिवशी पोटात त्रास सुरू झाला.
अच्छा, ही गोष्ट 2010ची आहे.
2013ची.
13ची. तर त्यावेळेला कसं होतं, भक्त निवास म्हणजे आता जेवढ्या सोयीसुविधा आहेत त्या मानाने खूप कमी सोयीसुविधा होत्या त्यावेळेला.
13ची. हां, तेव्हा कमी होत्या. हां
तर म्हणजे शक्यता आहे त्या गोष्टीची की पायऱ्या चढ उतर थोडा जास्त होत होता. आता थर्ड फ्लोअरवर रूम म्हणजे ऑब्व्हियसली झालंच असेल तुमचं चढ उतर.
हां, एक्झर्शन झालं होतं, त्याच्यामुळे मला भयंकर त्रास झाला पोटात.
तर
माझी लहान मुलगी सोबत होती, दीर होते, जाऊ होते सोबत. पण तो त्रास इतका भयंकर होता की मला म्हणजे दर्शन पण घेऊ नाही शकत होती मी. पण कसं तरी गणगणात होते गणगणात होते म्हणता म्हणता मी दर्शन घेतले. आणि त्यांचे जे 5 धाम आहे शेगावचे ते पण आम्ही फिरलो. ऑटोमध्ये ते दचके सुद्धा लागत होते. तर ते असताना मग डॉक्टरला तिथूनच मी कॉल केला की माझ्या पोटात खूप त्रास होत आहे. तर डॉक्टर म्हणाले, तेव्हा रंगपंचमीचा दिवस होता, डॉक्टरही सगळे नव्हते अवेलेबल. ते म्हणाले तुम्ही नागपूरला या, आता फोनवर तर मी काही करू शकत नाही. आम्ही ट्रेनने परत आलो. दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर म्हणाले हो प्रेग्नन्सी होती तुम्हाला असं तसं, पण ते तुम्हाला, मला भरपूर प्रकारे रक्तस्राव झालेला होता त्या दरम्यान. तर मी डॉक्टरकडे गेली असताना डॉक्टरनी म्हणाले की सोनोग्राफी वगैरे करू आपण, मग बघू काय आहे आतमध्ये तुमचं, म्हणजे का बरं त्रास होत आहे काय. तर त्यांनी म्हटलं की तुम्हाला भरपूर ब्लिडिंग झालेली आहे, तर हे होती प्रेग्नन्सी पण ती आता निर्जीव झालेली आहे.
म्हणजे असा अनुभव होता की तुम्ही घरून निघताना तुम्हाला माहिती होतं आहे आणि तिकडून आल्यावर कुठेतरी म्हणजे चेक केल्यावर तुम्हाला असं माहिती पडलं की काहीच नाहीये, फक्त त्रास होतोय.
हां आहे, हां, काहीच नाही. डॉक्टरकडे गेल्यावर त्रास होता मला, हां, काहीच नाही आलं
सोनोग्राफी पण तुम्ही केली, त्याच्यात पण काही आलं नाही. तुम्ही मला असं सांगितलं होतं की अल्ट्रासाऊंड पण तुम्ही केलं होतं त्यावेळेला.
त्यावेळेला. हां, काहीच नाही आलं होतं. म्हणजे डॉक्टरनी असं म्हटलं की पहिले तर तुमचा पोटाचा त्रास कमी झाला पाहिजे, त्याच्यानंतर आपण डिसिजन घेऊ काय करायचं ते. तर त्यांनी मला पहिले औषध दिली 4-5 दिवसाची, त्याच्याने मला पोटाचा त्रास कमी झाला. मग त्याच्यानंतर असं झालं की 5-6 दिवसानंतर त्यांनी मला सोनोग्राफी करायसाठी पुन्हा बोलवलं, की आपण बघूया आता काय त्रास कमी झाल्यावर. त्यांनी बघितलं, त्यांनी म्हटलं, की हो, काहीतरी 7-8 वीकची तुम्हाला प्रेग्नन्सी होती. बट आता हे एवढं तुम्हाला रक्तस्राव झाला, हे झाला, तर मला तरी वाटते की हे काही आहे नाही. तर आपण तरी सोनोग्राफी करून पाहू. सोनोग्राफी केली, त्याच्यात निघालं की तुम्हाला प्रेग्नन्सी होती, पण आता त्या बाळाचे ना ठोके आहे ना काही आहे, काहीच नाही, निर्जीव आहे, ते आपल्याला क्युरेटिंग करून काढावं लागेल. तर मग सॅटर्डे काहीतरी होता तो दिवस, आठवत नाही मला.
मग त्यावेळेला ज्या वेळेला डॉक्टरांनी हे सांगितलं की जाताना होतं एक बाळ किंवा एक छोटंसं फिटस होतं, पण आता जेव्हा तुम्हाला डॉक्टर सांगत होते 2 सोनोग्राफी नंतर की काहीच नाहीये, तर तुमच्या मनात म्हणजे काय संभ्रम होता, काय?
हां. हं. फिटस होतं. हां, संभ्रम हे आला, की मी शेगावला नाही गेली असती तर बरं झालं असतं. शेगावला गेली म्हणून माझ्यासोबत हे घडलं.
अच्छा.
जर मी एक्झर्शन झालं बा माझं, असं माझ्या मनात आलं त्या क्षणी, की आणि पुन्हा असं वाटलं, की अरे आपण फालतू एक्झर्शन केलं. थोड्या दिवसानंतर गेलो असतो तर बरं झालं असतं. तर मला असं वाटलं शेगावला गेली म्हणून मला असा त्रास झाला आणि आता बघा मला असं म्हणजे ॲडमिट व्हा, हे व्हा, ते माझ्या मागे आलं. तर मग नाही का 8 सॅटर्डे संडे होता वाटते. मॅडमनी म्हटलं, की 2 दिवसानंतर तुम्ही ॲडमिट होऊन जा क्युरेटिंगसाठी. आपल्याला हे पूर्ण हे करायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे. तेव्हा माझी मुलगी 5 वर्षाची होती. तर माझ्या मुलीने मला रात्री, आता माहीत नाही श्रींची माऊलींची कृपा, तिने मला म्हटलं, की "मम्मी तू दुसऱ्या डॉक्टरकडे जा. तुझा पोटाचा त्रास ठीक होऊन जाईल."
म्हणजे 5 वर्षाच्या मुलीने तुम्हाला, आता ती मुलगी बोलत होती की तिच्या रूपात श्री येऊन बोलत होते, स्वामी येऊन बोलत होते, आपल्याला माहित नाही.
हां, 5 वर्ष. ते नंतर कळलं. ते नंतर कळलं, की ते श्रीच बोलत होते. तर तिने मला म्हटलं, की "मम्मी तू डॉक्टर चेंज कर. तू" एक मॅडम होती माझी, मी आधी त्यांच्याकडे जायची. तू म्हणे "मम्मी रोहिणी मॅमकडे जा, तू चांगली होऊन जाशील." तर
बघा मंडळी, म्हणजे एक मेडिकल सायन्स वेगळा पार्ट झाला, त्याच्यानंतर एक श्रद्धा आपली वेगळा पार्ट झाली, आणि त्याच्यानंतर ज्या गोष्टी येतात, एक लहान मुलगी 5 वर्षाची तिच्या आईला सहज म्हणून जाते की माऊलींची ती कृपा असते की माऊली तिच्या तोंडून बोलून जातात. हे त्यांच्यासाठी एक चमत्काराचं म्हणजे एक उदाहरण होतं. कारण कितीही झालं तरी 5 वर्षाच्या मुलीला या गोष्टी तरी म्हणजे त्या लेवलपर्यंत समजू शकत नाही. पण या केसमध्ये मॅडमना एक्सपेक्टेड नव्हतं की जे सर्व डॉक्टरांनी सांगितलं आहे ते त्यांच्यावर चालणार होते त्या मार्गावर, पण मुलगी बोलल्यामुळे किंवा मुलीच्या मुखातून श्री बोलल्यामुळे त्यांनी जे पुढची स्टेप घेतली ती आता आपण ऐकूया.
हां, तर तिने मला म्हटलं, की "मम्मी डॉक्टर चेंज कर." पण मी म्हटलं सोनोग्राफी झाली, सगळी झाली. तरी मी माझ्या हसबंडला म्हटलं, की आपण असं करूया, करायचं तर आहे, ॲडमिट तर व्हायचंच आहे. तर मी या मॅडमकडे ॲडमिट न होता त्या मॅडमकडे ॲडमिट होते.
अच्छा.
मी तिथे ट्रीटमेंट करते. कारण की मला इथे ट्रीटमेंट नाही करायची. तर हे म्हणाले, "ठीक आहे, त्यांच्याकडे जाऊन बघ. नको जाऊ, इकडे नको ॲडमिट होऊ." तर मी मंडेला मग सकाळी त्या मॅडमकडे गेली. त्या मॅडमनी अचानक रिपोर्ट्स बघितले माझे. रिपोर्ट बघून पण म्हणाल्या, की "नाही, काहीच नाही आहे. रिपोर्टनुसार तर तुमचं क्युरेटिंग करावंच लागतं.
हं.
कारण की रिपोर्टमध्येच दिलेलंच आहे, की ठोके नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे बाळाचे." तर म्हणाले, की मी म्हटलं, "ठीक आहे मॅम, मग कसं केव्हा ॲडमिट होऊ?" तर त्या 2 मिनिटं थांबल्या, 2 सेकंद माझ्या चेहऱ्याकडे बघितलं आणि म्हणाल्या, की ह्या सोनोग्राफीनुसार तर नाहीच आहे. पण माहीत नाही मला अशी इच्छा होत आहे, की तुझी अजून एक सोनोग्राफी करावी. <laughs> आपण एक सोनोग्राफी अजून करूया का? तू तयार आहे का त्या सोनोग्राफीसाठी?
म्हणजे म्हणजे बघा, 1-2 चान्स ऑलरेडी आपण दिलेले असताना, म्हणजे मॅडमनी 2 चान्स 2 वेळा ती सोनोग्राफी केली असताना, एक जे दुसरे जेव्हा डॉक्टर आपण चेंज केले, त्यांच्या जुन्या डॉक्टरकडे जेव्हा ते गेले, पण त्यांच्याही मनात एक संभ्रम यावा का? आणि का यावा त्यांच्या चेहऱ्याकडे बघून, की आपण नाही 2 सोनोग्राफीवर आपण नाही विश्वास करूया, आपण दुसरी एक पुन्हा एक काढूया. का असं यावं मनात? म्हणजे जनरली तर डॉक्टर लोकं खूप बिझी असतात. दिवसाचे एवढेच पेशंट असतात, पण कसं नेमकं त्याच वेळेला त्यांच्या मुखात म्हणजे का त्या 2 सोनोग्राफीला कन्सिडर करावं असं त्यांना का नाही वाटलं?
<chuckles> आणि मी ऑटोनी की मला असं वाटतं माझ्या शॉपच्या सर्व्हंटसोबत गेली ती लक्षात नाही येत आहे. पण तिथे मी मॅमला म्हटलं, की "मॅम मी नाही जाऊ शकत. कुठे कशाने जाईन मी एवढ्या लांब सोनोग्राफीला?" मला त्या मॅमनी स्वतःच्या गाडीत बसवून नेलं सोनोग्राफी सेंटरपर्यंत. इतका बिझी शेड्यूल असतो डॉक्टरांचा. ते म्हणाले, "काही हरकत नाही, माझे 2 पेशंट होऊ दे. मी तुला स्वतः सोडते सोनोग्राफी सेंटरला आणि तिथे तू आपली सोनोग्राफी कर." तर मी सोनोग्राफी केली आणि म्हणे लगेच मला ये भेटायला. तर मी सोनोग्राफी केली. माझा लगेच मॅमनी फोन पण केला त्यांना, की यांचं लवकर नंबर लावून द्या. मी गेल्या गेल्या माझा नंबरही लागला आणि पुन्हा मग मी सोनोग्राफी करता करताच माझ्यात उत्सुकता, की बा काय आहे, काय नाही, का बरं असा
बरं, हे सर्व घडत असताना एक संभ्रम तेव्हा आला होता तुमच्या मनात, की फालतूच आलो बा शेगावला. पण आता हे सर्व घडत असताना कुठेतरी पॉझिटिव्हिटी होती तुमच्यामध्ये, की कुठेतरी निगेटिव्हिटी होती?
शेगावला. हां, पॉझिटिव्हिटी कशी आली? निगेटिव्हिटी नाही, पॉझिटिव्हिटी मला हे पाहायचं होतं, की फक्त पोटातून जे आपल्याला सोनोग्राफी करत आहे, ते आपल्याला दिसणार आहे. बाकी तर फिटल नाही आहे हे आपल्याला माहीतच झालं होतं.
हं.
पण तेव्हा जसंच डॉक्टरनी मला म्हटलं, की "तुम्हाला काही रक्तस्राव झाला होता का 8-10 दिवसापूर्वी?" तर मी म्हटलं, "हो." तर म्हणे, "बस काही नाही, ते थोडंसं तुमच्या याच्यात जमलेलं आहे. बाकी तुमचं बाळ एकदम व्यवस्थित आहे."
त्याचे ठोके एकदम नॉर्मल आहे. त्यांनी जसंच म्हटलं तसंच मला असं वाटलं, बापरे! गजानन महाराजांचीच कृपा झाली ही, की त्यांनी आपल्यावर म्हणजे येऊ नाही दिला आक्षेप, नाही तर नेहमीसाठी होऊन गेलं असतं की शेगावला गेले तर असं झालं होतं. तर तेव्हा मला असं वाटलं की नाही, हे सगळं चमत्कार गजानन महाराजचाच आहे.
म्हणजे जिथे जिथे संभ्रम किंवा एक संशय येतो की आपण का आलो, काही गरज होती का, या सर्व जेव्हा प्रश्न येतात तेव्हा कुठे ना कुठे स्वामी आजही उभे राहतात, श्री आजही माऊली आजही आपल्यासोबत उभे राहतात. हे मॅडमच्या एक्झाम्पलवरून आपण आता ऐकून घेतलं. म्हणजे दोन त्या डॉक्टरांना तरी काय सुचावं की दोन सोनोग्राफी नंतर त्यांना विश्वास नाही बसावा, तिसरी सोनोग्राफी करून म्हणजे ते स्वतः म्हणून पेशंटला स्वतःच्या गाडीत नेत आहेत तिथे. त्याच्यानंतर जे आपण नंतर चेकिंग केली यांनी, त्यात जी सोनोग्राफीमध्ये ते दिसलं ठोके वगैरे त्या बाळाचे, जे छोटं फिटस होतं 8-10 आठवड्याचं जे होतं ते, त्याच्यात त्याचे ठोके यावे, पण त्या आधीच्या सोनोग्राफीत काहीच नाही यावं, हे कसं पॉसिबल होतं म्हणजे.
आठवड्याचं.
आणि आता हा अनुभव ऐकल्यावर कोण म्हणेल शेगावात स्वामी श्री गजानन महाराज आणि त्यांचं अस्तित्व नाही. वर जो जो खऱ्या श्रद्धेने महाराजांवर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीला महाराज भेटले आहेत 101%, म्हणजे 101%, 1001% महाराज भेटले आहेत.
विश्वास ठेवतो, बरोबर. <chuckles>
आता आपण ऐकले, या पुढेही आपण ऐकणार आहोत. तर मॅम हे तर एक अनुभव झाला. याच्यानंतर म्हणजे महाराजांबद्दल काही शंका आली नसेल तुम्हाला, पण जर असं तिसरा चौथा माणूस किंवा बोलताना की काय आहे शेगावला, असं कोणी विचारलंय तुम्हाला आजपर्यंत की का तुम्ही हरवर्षी जाता बा, काय आहे तिथे असं?
नाही, नाही. <chuckles> हो, हो. <chuckles> ॲक्चुअली कसं आहे, हा माझा अनुभव आहे. मी ह्या प्रत्येक माझ्या जवळचे जेवढेही व्यक्ती आहे, त्यांना मी सांगतेच की बाबा नाही असं आहे. आणि त्यानंतर असं झालं, की मला जसंच झालं मॅमनी म्हटलं, की फक्त तुम्ही आता माझे इन्स्ट्रक्शन फॉलो करा. तुमचं बाळ एकदम व्यवस्थित आहे. मी हेही प्रश्न केला मॅमला, की मॅम माझ्या बाळाला काही अपंगत्व वगैरे असा रक्तस्राव झाला तर होईल का असं तर ते म्हणाले, "काही नाही होणार. बाळ एकदम व्यवस्थित राहील. तू फक्त फॉलो कर माझे इन्स्ट्रक्शन आणि श्रद्धा ठेव देवावर, तर बरोबर होईल." तर 10 वर्षाआधीचा अनुभव आहे. 2014 मध्ये मग त्याचा जन्म झाला. त्याच्यानंतर मी तो जेव्हा तेव्हापासून मी कंटिन्यू विजय ग्रंथ वाचायला लागले. तर विजय ग्रंथामधून कसं आहे, एक पॉझिटिव्हिटी पण येते आपल्याला आणि पुन्हा चुकीच्या मार्गाने तर आपलं डोकं जातच नाही.
एक विजय ग्रंथाचा एक अनुभव आहे. म्हणजे मी आता जसं 26 जानेवारीचं सांगितलं माझं 2024, हरवेळेस कुठे ना कुठे मित्रांसोबत आम्ही जायचो बाहेर फिरायला, हुंदडायला, गाड्या वगैरे काढून. पण यावेळेस माझी इच्छा नाही झाली, गुरुवारच होता.
तर मी वाचता वाचता मनात आलं असंच की 2-3 वीक पहिले माझ्या मनात हे आलं होतं की एवढे तर साक्षात्कार घडले आहे, मला का नाही घडला? फक्त एक एवढंच, मला का बरं नाही भेटले, फक्त इतकंच माझ्या मनात होतं.
हां. <chuckles>
आणि त्या 26 जानेवारीच्या गुरुवारी असं मनात आलं की आपण हे सर्व करण्यापेक्षा, गाडीवर वगैरे फिरण्यापेक्षा शेगावला गेलेलं बरं.
हं.
तर वेळेवरचा प्लॅन बनला, आम्ही गेलो आणि त्याच वेळेस मला तो चमत्कार घडला.
हं.
म्हणजे जिथे जिथे डाऊट येतो ना, तिथे तिथे महाराज स्वतः येतात.
स्वतः येतात.
फक्त त्यावेळेस आपली मनस्थिती नसते की आपण त्यांना ओळखू शकू.
बरोबर.
ते 2-3 तासानंतर आपल्या लक्षात येतो की हा व्यक्ती तर आपल्याला सोबत होता. आणि शेगावात गेल्याची खासियत आहे, ज्या ट्रेनमधून आपण उतरलो तिथपासून आपण जातपर्यंत प्रत्येक चेहरा 3 वेळा क्रॉस होतो आपल्याला.
हं.
आणि तोच नेमका चेहरा जो आपल्यासोबत होता सकाळपासून बसमध्ये निघतपर्यंत आनंद विहारातून, तोच चेहरा का नाही? तर हे माझा अनुभव तुम्ही नेक्स्ट एपिसोडमध्ये सांगेल, पण हे असं होत असतं. आणि यावरून आता कोण म्हणेल की स्वामी तिथे नाहीत, शेगावात नाहीत. आणि असे खूप असंख्य एक अनुभव मिळतील आपल्याला. जसं मॅडमनी सांगितलं, आता डॉक्टरांना काय पडली असते कोणाची, किती पेशंट असतात त्यांच्याकडे, पण नाही, ते डॉक्टर त्यांना म्हणाले की देवावर श्रद्धा ठेव. मेडिकल सायन्सनी हात टेकले. कसे का काही माहिती नाही. ते बोलले की स्वामी बोलले त्यांच्या मुखातून, तेही आपल्याला माहिती नाही. पण एक जे गोष्ट असते किंवा ज्या गोष्टीसाठी मी हा पॉडकास्ट सुरू केलेला आहे, मला हे दाखवायचं आहे, मला हे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे की स्वामी श्री गजानन महाराज आजही तिथे आहेत. आणि माझे पण आता जसं आपण गाडी वगैरे चालवतो, आपल्याला इंट्युशन येऊन जातं की समोर काय होऊ शकते वगैरे. पण त्या टाईमला जर कंटिन्यू आपल्या कानात जर मी एक हेडफोन लावून ड्रायव्हिंग करत असतो, त्याच्यात गणगणगणात बोते चालू असतं माझं, किंवा मग ते जर विसरलो तर मुखात सुरू असतं. तर असे खूपदा वाचलोय मी, म्हणजे कधी ट्रक बाजूने गेला आहे, कधी गाडी गेली आहे, तर अशा कमीत कमी 4 ते 5 वेळा मी वाचलो आहे.
हं.
तर हा माझा एक्सपिरियन्स झाला. मॅडमचा तुम्ही ऐकलाच. तर जे लोक म्हणतात की काय आहे शेगावला जाण्यात, त्यांच्यासाठी तुम्ही पॉडकास्टमध्ये काय सांगाल की काय आहे शेगावला?
<chuckles> शेगावला एवढंच मी सांगेन, की आपण जसं लहान मुलगा कसा हट्ट करतो, की मला हे पाहिजेच, <chuckles> मला हे पाहिजे, ते माऊलीच्या दरबारात मिळते. बस.
म्हणजे एकदा आपण मनापासून काही मागितलं, म्हणजे मागायची गरज नाही, मी फक्त आपण असं स्वतःला प्रश्न केला ना, अरे यांना होत आहे यार, यांना तर साक्षात्कार झाले, मला कधी होणार, एवढं स्वतःला विचारलं ना तरी तो उत्तर आपल्याला तिथे जाऊन फक्त तिथे बोलावणं असते की तिथे ये, मिळून जाईल.
की बस, बस. <chuckles> हां, हां. <chuckles> हं. बरोबर. आणि असं असतं, की त्यांचा एकदा आपण हात धरला, की आपला हात ते सोडणार नाही. एवढी मनात पूर्णपणे हे असते. कारण ती संकट येऊ दे, काही येऊ दे अंगावर, असं पहिले मुखातून माऊलीच निघते, की माऊली सांभाळून घेईल. <chuckles>
आपण जर तो जाप कंटिन्यू करत राहिलो गणगण गणात बोते, तर खूप काही गोष्टी ज्या असतात, म्हणजे एक माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे.
हं. हं.
जसं मी जाप करत असतो, असं चालता फिरता, आता गाणे वगैरे ऐकणं मी बंद केलं ड्रायव्हिंग करताना, मी तेच ऐकत जातो.
बरं. बरं.
तर कधी असं कुठे बाहेर गेलो किंवा खूप वेटिंग एरिया आहे, आपण वेटिंगमध्ये आहे, तर असं मुखात आपल्या सुरू राहिलं की असं वाटत नाही की खूप वेळ उभा आहे.
हां.
आता शेगावच्या जेवणाची लाईन तुम्हाला माहिती आहे, दर्शनाची लाईन माहिती आहे, अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास, 8-8 तास लागतात, 2-2 तास लागतात.
बरोबर. कसा निघून जातो माहीत नाही पडत.
ते मुखात राहायला आपल्या, पण वेळ कशी जाते हे माहित नाही पडत आपल्याला. तर तेच एक महात्म्य आहे की महाराज अजूनही शेगावात आहेत.
बरोबर.
समाधी जेव्हा त्यांनी घेतली तेव्हा ते बोलून गेले होते की हे ग्रंथात पण त्यांनी मेन्शन केलं आहे दासगणू महाराजांनी, की जेव्हा जेव्हा जिथे जिथे भक्ताला गरज पडेल तेव्हा तेव्हा तिथे तिथे मी हजर राहील.
तेव्हा मी हां.
फक्त एक मनातून जयघोष व्हावा किंवा एक मनातून प्रश्न निर्माण व्हावा सच्च्या मनातून की स्वामी तुम्ही कुठे आहात, आणि भक्ती त्याच्यासाठी जे आहे, जे तुमची श्रद्धा आहे ते खऱ्या मनाची असावी. तर या व्यतिरिक्त अजून आपलं काही असा आतापर्यंतचा अनुभव?
<chuckles> आता रिसेंटली काय झालं, माझा एक दादा आहे, तो आजारी आहे, थोडं इंदोरला राहतो. त्याचं रक्षाबंधनला यायचं सुरू होतं. तर माझे हसबंड म्हणाले, पण कसं ट्रॅव्हलिंग करणं शक्यच नव्हतं, थोडंसं मेजर प्रॉब्लेम असल्यामुळे.
अच्छा.
पण त्याची इच्छा खूप होती यायची इथे नागपूरला, की मला नागपूरला यायचं आहे या रक्षाबंधनला. तर आत्ता रिसेंटली 14-15 ऑगस्टची गोष्ट आहे, 16 ऑगस्टची सकाळी, म्हणजे 15 ऑगस्टला माझ्या वहिनीने मला सांगितलं, भलेही त्यांची तिकडे फ्लाईटची तिकीट झाली ती मला माहीत नव्हतं, पण त्यांनी मला म्हटलं की आम्ही नाही आलो तर तू 17ला तिकीट करून येऊन जा आमच्याकडे. तर म्हटलं ठीक आहे, पण माझ्या मनात असं वाटत होतं की नाही, माझ्या पण भावानी आलं पाहिजे. तर 16 ऑगस्टला माझे हसबंड पूजेला सकाळी ते आपली थोडीशी माऊलीची हे करून पूजा करून निघतात आपल्या कामासाठी. तर त्यांनी तिथे ठेवलं आपलं मत की बाबा त्यांना पाठवत असेल तू तर सुखरूप पाठव आणि सुखरूप इथून घेऊन जा, कारण की त्यांची कंडिशन अशी आहे की कोणालाही वाटते की ते एवढा इंदोर नागपूर 12 तासाचा रन बरोबर होते नाही होत.
12 तास.
तर त्यांनी देवा माऊलीसमोर म्हटलं, म्हणाले मला, म्हणाले नंतर उठले ते तर की मी आत्ताच त्यांना म्हटलं की त्यांना सुखरूप येऊ दे आणि सुखरूप जाऊ दे. तेवढ्यात त्यांच्या एका मित्राचा फोन वाजला की अरे मी तुझ्याकडच्या पाहुण्यांना घ्यायला एअरपोर्ट चाललो. <laughs> हे म्हणाले हा मी माझं सगळं अस्तव्यस्त होतं, आंघोळ नाही काय नाही. म्हटलं नाही शक्यच नाही, कालच मी रात्री बोलली की ते येणारच नाही, असे कसे येणार, काही हिंट पण नाही.
ते असं काही त्यांना सरप्राईज द्यायचं होतं, पण ते मला तरी वाटतं ते गजानन माऊलीचीच कृपा झाली.
म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी जेव्हा त्यांच्यासोबत बोलले तर त्यांचा असा प्लॅनही नव्हता आणि तब्येतीमुळे ते थोडे डाऊन होते तुम्ही सांगितलं.
तब्येतीमुळे त्या हां, त्यांचं असं होतं की तब्येत, कारण की वहिनीचं पण असं आहे की एवढा लांबचा प्रवास झेपेल नाही झेपेल. मग त्यांनी जे डिसिजन घेतलं असेल की आपण चला फ्लाईटनी चाललं जाऊ, फ्लाईटनी येऊन जाऊ. पण मला काहीच माहित नव्हतं.
पण ते डिसिजन व्हावं की तो एक बोली व्हावी महाराजांकडून असं झालं.
हां. माझा बस, बस, बस. ते तर मी तर म्हणते की ते गुरु महाराजांनीच त्यांना बोलावलं पण सुखरूप इथे जितके दिवस राहिले तितके दिवस त्यांना काहीच त्रास नाही. मी महाराजांना म्हटलंच होतं की बाबा आमच्या घरी त्यांना काहीच त्रास होऊ देऊ नको. आणि पुन्हा इकडून सुखरूप गेले आणि मला तरी वाटते की ते ठणठणीत बरे होईल, एवढी मला खात्री आहे.
आपण एकदा त्यांना शेगावला घेऊन जा, ते त्या लाईनमध्येच बरे होतील.
<chuckles> बिलकुल. हां.
जे आपण दर्शनाची लाईन आहे तिथेच ते बरे होतील.
ते तर आता फक्त तेवढंच आहे, माऊलीला म्हणणं आहे की सगळं तर तू बिगर मागितलं नाही सगळं केलं आहे. आता तेवढं आहे की त्याला ठणठणीत कर, म्हणजे शेगावला येणारच ते पक्का, काय आम्हीच घेऊन येऊ. आणि मला तरी वाटते की ते ठणठणीत होईल. नक्की ठणठणीत.
नाही, नक्कीच.
हां.
कारण काय आहे, आपली जिथे श्रद्धा आहे तिथे प्रत्येक ठिकाणी फक्त महाराजांचंच बोलणं होतं जायच्या वेळेस, जे समाधीच्या वेळेस.
हं. हं, हं. बरं.
फक्त एक सच्च्या मनातला भक्त हवा होता त्यांना. सच्च्या मनातले त्यांना भक्त नाही भक्तगण मिळाले.
हं. भक्तगण.
तिकडे बुलढाण्यापासून तर इकडे गडचिरोली आरेमोरीपर्यंत आपल्या गजानन ग्रुपमध्ये खूप लोक आहेत.
हं. बरोबर.
काही काही लोक कॉलवर रेकॉर्डिंग द्यायचं त्याचं या पॉडकास्टसाठी असं सुरू आहे त्यांचं. तर म्हणजे महाराज फक्त इथेच नाही आहे, शेगाव आपल्या विदर्भापुरतेच मर्यादित नाही आहे.
मर्यादित नाही.
महाराज आहेत पूर्ण विश्वात.
पुन्हा एक अनुभव असा, माझी लहान वहिनी आहे, तिला प्रेग्नन्सीचे कॉम्प्लिकेट हेच होते, तर त्यांना टेस्ट ट्यूब बेबी सांगितलं होतं.
हां. अच्छा.
आता टेस्ट ट्यूब बेबीचं कसं असते म्हणाले, आता आपल्याला तर अनुभव नाही, पण तिने सांगितलं की ते फर्स्ट टाईममध्ये नाही होत, सक्सेस नाहीच होत आणि त्याचा एवढा खर्च असतो.
सक्सीड नाही होत. हां.
तर तिने महाराजाला एवढाच हट्ट केला होता की माझं पहिल्या ह्याच्यात सक्सेस करायचं आहे तुम्हाला, नाहीतर याच्यानंतर मी चान्स घेणारच नाही. तिचं फर्स्ट याच्यातच <chuckles> ते सक्सेसही झाला, 2 बाळ झाले ट्विन्स, आणि आता मला असं वाटतं 4 वर्षाचे होतील ते झाले.
ते बंकटलाल अग्रवाल सारखं नाही का?
हां.
म्हणजे महाराज असे फिरता फिरता बघितलं, 2-3 महिने बघितलं, पण माझ्या घरी चलाच, मग ते बसून गेले हट्ट पकडून, तर मग महाराजांना जावं लागलं.
हं. हां. जावं.
तसंच ते तिकडे जाऊन बसले होते अकोटला.
<chuckles> हां.
तर तिथला तो सोडतच नव्हता त्यांचा भक्त. तर तेव्हाही यांनी मिळून, बाळादादा वगैरे यांनी सर्वांनी मिळून त्यांना मग महाराजांना तिथून आणलं.
हं, हं.
तर तसं असतं की एक हट्ट भक्तांचा पुरवतो, तेवढ्या हक्काने मग तो भक्तही हट्ट करायला हवा.
हं. पुरवतो. हां. <chuckles> तर ती वहिनीचं म्हणजे माझा वहिनीचा अनुभव आहे तो. तिने सांगितलं मला की बाबा मी तर सांगून दिलं होतं त्यांना की माझा फर्स्ट याच्यात तुम्ही सक्सेस करा आणि कंटिन्यू ती पण पारायण करते.
अच्छा.
तर त्याच्यातून कसं आहे, आपले विचार पण आणि पुन्हा असं आहे की काही आलं, संकट आलं, काही आलं की नाही, असं वाटतं गजानन महाराज आपल्याला सांभाळून घेतील, सोबत आहे, ते कोणतं आपल्यावर येऊ नाही देणार.
सोबत आहे.
<chuckles>
ते किती अंधारात चालत राहिलो आपण, कितीही, जसं आता मी माझं पर्सनली सांगतो, कधी-कधी रात्री यायला 1-2 वाजतात किंवा मी मागे हॉटेलमध्ये वगैरे जॉब करतो, तर मला रोज 1:30-2 वाजायचे. तर रस्त्यावर ज्या गोष्टी घडतात त्याच्यात फक्त मुखात आपल्या त्यांचं नाव असलं ना, आजूबाजूला काहीच नाही. जसं आता मी सांगितलं, रस्त्यात जाता जाता ट्रक वगैरे या सर्व गोष्टी आपोआप निघून जातात, तुमच्या जवळही येत नाही. म्हणजे तुम्हाला वाटेल, तिसऱ्या माणसाला वाटेल पाहणाऱ्याला की हा गेला आता, तसंच ते बरोबर रस्ता काटून कसं तरी निघून जातं. ते कसं तरी नाही निघत, ते काढलं जातं महाराजांद्वारे. तर एकूणच आपला अनुभव ऐकून मला खूप, म्हणजे हा पहिला एपिसोड असेल बाय the way आपल्या या पॉडकास्टचा. तर तुम्हाला कसं वाटलं तुमचा अनुभव शेअर करून?
मला तर हेच वाटतंय की तुमचा हा उपक्रम तो जो आहे तो खूप अतिशय चांगला आहे. आणि पुन्हा असं आहे की तुम्ही याद्वारे लोकांपर्यंत गजानन महाराजचं प्रचितीस हे करत आहे. आणि पुन्हा प्रत्येक आता कोणी प्रत्येकाच्या घरी आपापले वेगळे देव असतात, असं काही नाही, सगळ्यांची श्रद्धा असते ती.
बरोबर आहे.
पण माझं म्हणणं आहे की जर आपल्याला कुठेतरी देवाचा एखाद्या बुवाच्या मागे धावण्यापेक्षा एक संत, हा, तर शेगावला जा, हा, श्रद्धा ठेवा आणि आपले जे हट्ट आहे तेच पूर्ण करतील.
एखादी जिवंत रूप पाहायचं असेल तर गजानन महाराजांबद्दल फक्त मनातून श्रद्धा ठेवा.
बाकी देवाच्या ह्याच्यानी तर आपण देव कोणी पाहिला नाही म्हणतात, पण तिथे गेलं की देव दिसतो.
हो,
<chuckles> हे आणि
तिथे गेलं किंवा महाराजांबद्दल आपण इथूनही सच्च्या मनाने काही केलं तर ते पोचतं आणि तो दिसतो.
पोहोचतं, दिसतो
फक्त डोळे त्यावेळेला आपल्या भुरळ पडलेली असते, आपल्याला 2-3 तासानंतर कळतं, एवढंच आहे.
आपल्याला, तर नंतर कळतं की हा. <chuckles> आणि पुन्हा असं आहे की तिथे तर गेल्यावर एक असे माझं तर म्हणणं आहे की प्रत्येकाने शेगावला एक तरी दा भेट द्यावी आणि महाराजांचा चमत्कार बघावा, की जे आपण मागणी करतो निस्वार्थ म्हणा किंवा शुद्ध मनाने, त्याचा हेतू चांगला असला पाहिजे.
बरोबर,
हेतू चांगला असला की ते देव आपलं पूर्ण करतेच.
सगळं बरोबर होतं, फक्त तुमचं मन साफ असायला हवं आणि त्यामागचा उद्देश काय आहे ते क्लिअर असायला हवं.
हा, आणि मन साफ पाहिजे, हा, क्लिअर असायला पाहिजे. तर त्या बाकी तर काय महाराजांची कृपा महाराजांनाच माहीत. <chuckles> बाकी हा उपक्रम तुमचा अतिशय चांगला आहे आणि याच्यात तुम्हाला यश लाभो हेच श्रीच्या चरणी प्रार्थना.
गणगणगणात होते.
गण गण गणात होते.
तर मंडळी बघा, ईश्वरी माऊलींचा आपण मनोगत नाही म्हणू शकत, एक अनुभव ऐकला. आता एक अनुभव करता करता 3 निघून गेले. हे आहे श्रींची लीला. हेच दाखवायला मी येणार आहे योगायोग श्रींच्या कर्मयोगाने घडलेल्या श्रींच्या लीला हा पॉडकास्ट घेऊन. Akshay Charde हे माझं यूट्यूब चॅनल, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम हँडल माझा @iacr_online, त्याला तुम्ही फॉलो करू शकता. तर हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? हा पहिला एपिसोड होता. यात अजून काय काय करायला हवं, तुमच्या काय कल्पना आहेत, मला कमेंट करा खाली, सुचवा मला अजून, कारण हे सुरुवात आहे. कॉन्टॅक्ट डिटेल्स माझ्या इंस्टाग्रामवर तुम्हाला मिळून जातील. तर चला, आजच्या एपिसोडसाठी इथेच तुमची रजा घेतो. मी Akshay Charde म्हणजेच तुमचा वऱ्हाडी भाऊ. हा होता पोडकास्ट योगायोग कर्मयोगाने अनुभवलेल्या श्रींच्या लीला याचा एपिसोड नंबर 1 ईश्वरी मांडवेकर माऊलींबरोबर.
हं.
गणगण गणात बोलतो.
गण गण गणात.